नमस्कार मंडळी, मी किशोरी, किशोरीज किचन मराठीमध्ये तुम्हा सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. सध्या श्रावण महिना सुरू आहे आणि श्रावण महिन्यात किंवा चातुर्मासातसुद्धा बरेच लोक कांदा लसूण खात नाहीत. तर आज आपण श्रावण सोमवारचा जो उपवास आहे तो सोडण्यासाठी, देवाला नैवेद्य दाखविण्यासाठी कांदा लसूण विरहित भाजी आणि इतरही पदार्थ तयार करणार आहोत. तर आज मी जी भाजी तयार करणार आहे त्यामध्ये मी अजिबात कांदा किंवा लसूण वापरलेला नाही आहे. तर आज मी मिक्स व्हेज करणार आहे. तर त्यासाठी मी इथे फुलकोबी, बटाटे, पनीर, सिमला मिरची, पत्ताकोबी आणि वाटाणे घेतलेले आहेत आणि टोमॅटो आणि मिरच्या चिरून घेतलेल्या आहेत. तर सर्वात प्रथम आपण भाजी करून घेऊयात. तर मी कढईमध्ये तेल तापायला ठेवलेलं होतं, त्यामध्ये जिरं मोहरी घालून घेतलं, त्यानंतर मिरच्या घालून घेतल्या फोडणीला, त्यानंतर टोमॅटो घालून छानपैकी शिजवून घेत आहे. त्यानंतर आता ह्यामध्ये मसाले घालून घेऊयात. तर तिखट घातलेलं आहे चवीनुसार, धणे जिरे पावडर, अर्धा चम्मच हळद आणि अर्धा चम्मच मी इथे किचन किंग मसाला वापरलेला आहे. तर किचन किंग मसाल्यामुळे भाजीची जी चव आहे ती खूप छान येते. मसाले छानपैकी मिक्स करून घ्यायचे आहेत. आता चवीनुसार मी मीठ घालून घेतलेलं आहे. आपण ह्या भाज्यांमध्ये कांदा लसूण वापरला नाही तरीही भाज्यांची जी टेस्ट असते ती खूप छान येते. तर मसाला जो आहे तो शिजवून घेण्यासाठी मी थोडं पाणी घातलेलं आहे, कारण मसाला जळू नये म्हणून थोडं पाणी घालून झाकण ठेवून एक छानपैकी वाफ येऊ दिलेली आहे. तर बघू शकता मस्त असा हा मसाला तयार झालेला आहे भाजीचा. तुमच्याकडे ज्याही कुठल्या भाज्या अवेलेबल असतील त्या घालू शकता. माझ्याकडे ज्या ज्या अवेलेबल होत्या भाज्या तर त्या मी इथे घेतलेल्या आहेत. फुलकोबी, बटाटा, सिमला मिरची, चवळीच्या शेंगा घेतलेल्या आहेत, पत्ताकोबी आहे. तर सर्व ज्या भाज्या आहेत त्या स्वच्छ धुवून घेतल्या आणि बारीक बारीक चिरून घेतलेल्या आहेत. खूप बारीक चिरायच्या नाही आहेत.
आणि इथे मी फ्रोझन वाटाणा वापरलेला आहे. हा मी वाटाणा जो आहे तो घरी तयार केलेला आहे. तर सर्व भाज्या ज्या घालून घेतल्या आहेत, फक्त पनीर मी इथे घातलेलं नाही आहे, कारण पनीर जर आपण सुरुवातीलाच घातलं तर ते जास्त चुई असं होते, चिवट लागते. त्यामुळे पनीर जे आहे ते भाजी शिजत आल्यानंतर शेवटी शेवटी घालायचं आहे. तर आता मी भाजी शिजू देत आहे आणि दुसरीकडे मी आता नैवेद्यासाठी शेवयांची खीर करून घेत आहे. तर एका छोट्या भांड्यामध्ये मी एक चम्मच तूप घालून घेतलं आहे. त्यामध्ये काही कापून घेतलेले ड्रायफ्रूट्स घालून घेतले आणि तळून काढत आहे. तर ड्रायफ्रूट्समध्ये मी काजू आणि बदाम घेतलेले आहेत, तर ते कट करून घेतले आणि थोडे तळून घेतले आहेत तुपावर. त्यानंतर आता मी इथे ह्या शेवया घेतलेल्या आहेत. तर ह्या भाजलेल्या शेवया आहेत, पण मी इथे थोड्या तुपावर आणखीन परतून घेत आहे. त्यानंतर हे गरम करून घेतलेलं दूध घालून घेत आहे. तर अर्धा लिटर दूध आहे. तर मी पहिलेच हे दूध जे आहे ते गरम करून घेतलेलं होतं. आता शेवयांमध्ये घालून घेतलं आणि छानपैकी ह्या शेवया शिजू द्यायच्या आहेत. तर मस्त अशी ही शेवयांची खीर तयार होत आहे. ह्या ज्या शेवया आहेत त्या ऑलरेडी भाजलेल्या असतात, त्यामुळे ह्याला तुपावर जास्त भाजण्याची सुद्धा गरज नसते आणि दुधामध्ये पटकन शिजल्या जातात. बरेच जण चातुर्मासामध्ये किंवा श्रावण महिन्यामध्ये कांदा लसूण घालत नाहीत, भाज्यांमध्ये त्याचा वापर करत नाहीत. तर आज मी सुद्धा ठरवलं की आज सोमवारचा उपवास सोडण्यासाठी कांदा लसूण न घालता मी आजचा संपूर्ण स्वयंपाक करून घेत आहे. तर शेवया छानपैकी शिजल्यानंतर त्यामध्ये मी चवीनुसार साखर घालून घेतलेली आहे. आता साखर पूर्णपणे विरघळू द्यायची आहे खीरमध्ये. आणि आजचं जे संपूर्ण जेवण आहे ते अगदी सोप्या पद्धतीनेच मी तयार केलेलं आहे, सिंपल सोपं असं. खीर शिजल्यानंतर त्यामध्ये मी तळून काढून घेतलेले ड्रायफ्रूट्स घालून घेतलेले आहेत. ड्रायफ्रूट्स जे आहेत ते नेहमी तळून काढून घ्यावेत. आपण शिरा करत असलो किंवा खीर करत असलो तरीही ड्रायफ्रूट्स जे आहेत ते तळून काढले तर शेवयांच्या खीरची किंवा शिऱ्याची सुद्धा टेस्ट जी आहे ती खूप छान येते. आता खीर तयार झालेली आहे. त्यामध्ये मी विलायची पावडर घालून घेतलेली आहे आणि वरून थोडा पिस्ता आणि केशर घालून घेतलं. ह्या साईडला भाजीसुद्धा छान शिजलेली आहे.
तर आता त्यामध्ये मी पनीर घालून घेत आहे. तर पनीर घातल्यानंतर अगदी 5 मिनटं मंद आचेवर ही भाजी जी आहे ती मी शिजू देणार आहे. त्यामुळे पनीर जे आहे ते अगदी शेवटी शेवटी घालायचं असते भाजीमध्ये, त्यामुळे पनीर जे आहे ते चिवट होत नाही. तर आता ही जी मिक्स व्हेज आहे ती सुद्धा तयार झालेली आहे. ह्या भाजीमध्ये मी कुठलेही जास्त मसाले वापरलेले नाही आहे, तरी भाजीची जी चव आहे ती खरंच खूप छान येते. वरून मस्त अशी हिरवीगार कोथिंबीर घालून घेतलेली आहे. आता आपली ही भाजीसुद्धा तयार झालेली आहे. आता इथे मी कढी तयार करून घेत आहे, कारण उपवास म्हटला की कढी पाहिजेच आमच्याकडे. तर दही घेतलेलं होतं मी अर्धा पाव, त्यामध्ये 2 चम्मच बेसन घालून घेतलं, चवीनुसार मीठ, थोडी चवीला साखर घातलेली होती, पाव चम्मच हळद घातलेली होती आणि पाव चम्मच धणे जिरे पावडर घातलेलं होतं. सर्व मिक्स करून घेतलेलं होतं मी दह्याचं जे मिश्रण आहे ते. आता एका भांड्यामध्ये मी तेल तापवून घेतलं, त्यामध्ये जिरं, मोहरी आणि मेथ्या घालून घेतल्या. त्यानंतर त्यामध्ये हिरव्या मिरच्या घातल्या 2 आणि कढीपत्ता घालून घेतला. त्यानंतर जे दह्याचं मिश्रण तयार केलेलं होतं ते घालून घेतलं आहे आणि आता ही कढी जी आहे ती छान फोडणी घालून घेतलेली आहे. तर ह्या कढीला फक्त एक उकळी येऊ द्यायची आणि गॅस बंद करून द्यायचा आहे. तर कढी जी आहे ती खूप मस्त अशी ही तयार होते. कढीला जास्त शिजवायचं नाही आहे. तर ही कढी जी आहे ती छान तयार झालेली आहे. वरून हिरवीगार कोथिंबीर घालून घेते. आता मी कोशिंबीर तयार करून घेत आहे. त्यासाठी मी अर्धा बीट, अर्धा गाजर आणि अर्धी काकडी घेतलेली आहे, सोलून घेतलेले आहेत आणि आता किसणीने किसून घेत आहे. ह्यामध्ये मी एक टोमॅटो चिरून घालणार आहे आणि 2 ते 3 हिरव्या मिरच्या आणि थोडी कोथिंबीर. आणि ही कच्ची कोशिंबीर जी आहे ती खूप छान लागते चवीला. तर इथे मी बीट, गाजर आणि काकडीसुद्धा किसून घेतलेली आहे. आता मिक्स करून घेतलं, त्यामध्ये चवीनुसार मीठ घालून घ्यायचं आहे.
चवीला थोडी साखर आणि वरून लिंबाचा रस घालायचा. छान अशी ही कोशिंबीर तयार होते. ह्यामध्ये तुम्ही मुळ्याचा सुद्धा वापर करू शकता. मुळासुद्धा खूप छान वाटतो कोशिंबीरमध्ये. तर आपली ही कोशिंबीरसुद्धा आता तयार झालेली आहे. एका बाजूला मी कुकरसुद्धा लावून घेतलेला होता वरण भाताचा, तर माझा वरण भातसुद्धा तयार झालेला आहे. आता उपवास सोडायचा आहे तर भजे तर पाहिजेच. तर मी इथे भज्यांसाठी पत्ताकोबी उभी चिरून घेतलेली आहे आणि 2 सिमला मिरची उभ्या चिरून घेतलेल्या आहेत, 2 हिरव्या मिरच्या बारीक चिरून घेतल्या आहेत. आता त्यामध्ये मी चवीनुसार थोडे मसाले घालून घेते. तर पाव चम्मच हळद घातली, अर्धा चम्मच तिखट घातलेला आहे, पाव चम्मच धणे जिरे पावडर घातलेली आहे, चवीनुसार थोडं मीठ घालून घेतलं, अर्धा चम्मच ओवा घालून घेतलेला आहे. तर हे पत्ताकोबी आणि सिमला मिरचीचे भजेसुद्धा खूप टेस्टी वाटतात खायला. आता ह्या मिश्रणामध्ये मी बेसन घालून घेत आहे. तर जवळजवळ 4 ते 5 चम्मच मी इथे बेसन घातलेलं आहे आणि 1 चम्मच तांदळाचं पीठ घालून घेतलेलं आहे. सर्व मिश्रण जे आहे ते छान मिक्स करून घ्यायचं आहे. कमीत कमी पाणी वापरून हे जे भज्यांचं पीठ आहे ते भिजवून घ्यायचं आहे. कोथिंबीर घालून घेतली. तर मस्तपैकी छान असे हे कुरकुरीत भजे तयार होतात आणि चवीला पण खूप छान लागतात. तुम्ही नक्की करून बघाल अशा प्रकारचे हे जे भजे आहेत ते पत्ताकोबी आणि सिमला मिरचीचे भजे. तर अगदी थोडं थोडं पाणी घालून मी हे जे भज्यांचं मिश्रण आहे ते भिजवून घेतलेलं आहे. मला बेसन जरा कमी वाटलं म्हणून मी आणखी 1 चम्मच ह्यामध्ये बेसन घालून घेतलेलं आहे. आता हे जे भज्यांचं मिश्रण आहे ते छान भिजवून झालं. त्यामध्ये मी गरम झालेलं तेल घालून घेतलेलं आहे. तर गरम तेल घातल्यामुळे भजे जे आहेत ते कुरकुरीत तयार होतात. तेल घालून मिश्रण छानपैकी मिक्स करून घ्यायचं आणि त्यानंतर भजे तळून घ्यायचे आहेत. तर मस्त असे हे भजे तयार होतात.
कुठलाही उपवास असो तर अशा प्रकारचं जर बिना कांदा लसूण आपण स्वयंपाक तयार केला, जेवण तयार केलं तरीही खूप रुचकर असं हे जेवण तयार होते. तर कुठलाही उपवास सोडताना तुम्ही अशा प्रकारचा नैवेद्य जो आहे देवासाठी किंवा आपलं जेवण जे आहे ते तयार करू शकतो आपण. कांदा लसूण न वापरता आपण बऱ्याच प्रकारच्या भाज्या तयार करू शकतो किंवा अशा प्रकारचे भजेसुद्धा आपण बिना कांदा लसूण वापरता करू शकतो. बरेच जण उपवास सोडण्यासाठी कांदा लसूण खात नाही, तसेच वांग्याची भाजीसुद्धा खात नाही. मी सुद्धा कुठलाही उपवास असो वांग्याची भाजी अजिबात करत नाही उपवास सोडण्यासाठी. आणखीन कोण कोण वांग्याची भाजी खात नाही कुठल्याही प्रकारचा उपवास सोडायला तर मला कमेंटमध्ये नक्की सांगा. तर अशा प्रकारे मी सर्व भजे जे आहेत ते तळून घेतलेले आहेत. ह्यामध्ये मी 1 चम्मच तांदळाचं पीठ घातलेलं आहे, त्यामुळे भजे जे आहेत ते एकदम कुरकुरीत असे तयार होतात. भजे तळून झाल्यानंतर त्यामध्येच मी 2-3 हिरव्या मिरच्यासुद्धा तळून घेतल्या आहेत, कारण भजे खाताना हिरवी मिरची असली तर भज्यांची चव जी आहे ती आणखीन छान येते. आणि कोणाकोणाला आवडतात भज्यांसोबत मिरच्या खायला तर मला कमेंटमध्ये नक्की सांगा. तर अशी ही आजची satvik bhojan thali तयार आहे. तर आजच्या ह्या सर्व रेसिपीज तुम्हाला कशा वाटल्या आहे मला कमेंटमध्ये नक्की सांगा. आवडल्या असतील तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूयात अशा छानशा व्हिडिओसोबत. तोपर्यंत मस्त खा, स्वस्थ रहा. धन्यवाद.